Sangram Jagtap यांच्या जातीवाचक विधानांवरून राजकारण चांगलंच तापलंय. अशातच उपमुख्यमंत्री अजित पवारांनी देखील बैठकीमध्ये नाराजी व्यक्त केली आहे. Worli dome इथं अजित पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये आमदार Sangram jagtap यांचं नाव न घेता अजित पवारांनी जातीवाचक वक्तव्यावरून नाराजी व्यक्त केली आहे. आपल्या बोलण्यामुळे जाती जातीमध्ये वाद होता कामा नयेत, तसंच पक्षाच्या विचारधारेला ठेच पोहोचता कामा नये, अशा सूचना ह्या अजित पवारांनी दिल्या आहेत.
मी त्याच्या संदर्भामध्ये आम्ही नोटीस त्याला काढली. आता तो त्याचं उत्तर देणार. नोटीस काल का परवाच त्याला त्या बाबतीमध्ये गेलेली आहे. आणि आज <clears throat> मी सगळ्यांना आव्हान केलं की तुमच्या माझ्या Maharashtra मध्ये कधी अशा पद्धतीनं <clears throat> वेगवेगळ्या समाजामध्ये एवढं असं अंतर पडलेलं आपण कधी पाहिलं नाही. आता प्रत्येक समाजाने काय मागणी करावी हा ज्याचा त्याचा अधिकार आहे.